आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 15 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 15 जानेवारी रोजी भारतीय सेना दिवस असतो. 1949 साली या दिवशी लेफ्टनंट जनरल KM Cariappa यांनी भारतीय सेनेच्या प्रमुख पदाची धुरा British commander in chief general Francis Bucher यांच्याकडून स्वीकारली. त्यामुळे हा दिवस भारतीय सैन्याच्या सन्मानासाठी साजरा केला जातो. त्यानंतर विकिपीडिया दिन. 2001 साली जिमी वेल्स आणि लॅरी सॅंगर यांनी विकिपीडियाची स्थापना केली. हा दिवस जगातील सर्वात मोठ्या मुक्त ज्ञानकोशाच्या स्थापना दिनाचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. 15 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1559 राणी एलिझाबेथ पहिली यांची इंग्लंडची राणी म्हणून राज्याभिषेक झाला. 1761 पानिपतची तिसरी लढाई संपली. 1861 एलिशा जी ऑटिस या शोधकर्त्याला सुरक्षित लिफ्टसाठी जगातील पहिले पेटंट मिळाले. 1889 अटलांटा, जॉर्जिया, USA येथे पेमटन मेडिसिन म्हणून स्थापना झाली. ही कंपनी आता कोको कोला कंपनी नावाने ओळखली जाते. 1949 जनरल करियप्पा यांनी ब्रिटिशांकडून भारतीय लष्कराची कमान घेतली. 1970 मुअम्मर गद्दाफी लिबियाचा शासक बनला. 1973 जनरल गोपाल गुरुनाथ बेऊर यांनी भारताचे 9वे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. लष्कर प्रमुख होणारे ते पहिले महाराष्ट्रीयन होते. 1996 बोरीबंदर, जे भारतातील रेल्वे युगाच्या सुरुवातीपासून ब्रिटिश परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे, त्याचे छत्रपती शिवाजी टर्मिनल CST असे नामकरण करण्यात आले. 1999 गायिका ज्योत्स्ना भोळे यांना राज्य सरकारतर्फे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2001 विकिपीडिया हा मुक्त ज्ञानकोश प्रथमच इंटरनेटवर उपलब्ध करून देण्यात आला. 2005 ESAच्या स्मार्ट 1 चांद्र परिभ्रमण यंत्राने कॅल्शियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, लोह आणि चंद्रावरील इतर पृष्ठभागांवरील घटक शोधले. 15 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1432 फोन्सो व्ही पोर्तुगाल देशाचे राजे. 1917 KL Thangavelu भारतीय चित्रपट अभिनेते आणि विनोदकार. 1919 मॉरिस हेझॉर्ग अन्नपूर्णा 1 शिखर पहिल्यांदा लुई लाचेनल यांच्यासोबत सर करणारे फ्रेंच गिर्यारोहक. 1921 बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे 9वे मुख्यमंत्री. 1926 खाशाबा जाधव भारतीय कुस्तीगीर. 1929 मार्टिन लुथर किंग गांधीवादी नेते आणि नोबेल पारितोषिक विजेते. 1931 शरदचंद्र वासुदेव चिरमुले मराठी कथाकार. 1938 चुनी गोस्वामी भारतीय फुटबॉलपटू आणि क्रिकेटपटू. 1956 मायावती बहुजन समाज पक्षाच्या नेत्या. 1982 नील नितीन मुकेश भारतीय अभिनेते. 15 जानेवारी रोजी घडले निधन. 69 गाल्बा रोमन सम्राट.
1970 William T Piper, Piper एअरक्राफ्टचे संस्थापक. 1971 दीनानाथ दलाल, अत्यंत लोकप्रिय व प्रतिभावान चित्रकार. 1994 हरिलाल उपाध्याय, गुजराती लेखक, कवी व ज्योतिषी. 1998 गुलजारीलाल नंदा, भारताचे दुसरे पंतप्रधान. 2007 जेम्स हिलियर, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचे रचनाकार. 2013 डॉक्टर शरदचंद्र गोखले, समाजसेवक. 2014 नामदेव लक्ष्मण ढसा, दलित साहित्यिक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.